पुरुषार्थ त्याच्या सामर्थ्य किंवा त्याच्या संपत्तीमध्ये नसतं, महिलांबद्दलच्या आदर आणि सन्मानाच्या सखोलतेमध्ये असतं. आणि स्त्रीच्या सन्मानाचा सन्मान करणं हे खरं सामर्थ्याचं प्रतीक आहे. हे सर्व गुण शिवाजी राजांमध्ये होते, आपल्याला या प्रसंगामधून समजून येतं. रांजे गावाच्या एक ब्राह्मण पाटलाने एका बाईवर बलात्कार केला होता. राजांना जेव्हा हे कळालं ते संतापले. त्यांनी न्यायनिवाडा करायचा ठरवला. यसाजी कंकांना सांगितले की त्या पाटलाला कैद करून आणा. त्याचा न्यायनिवाडा केला, त्याचा गुन्हा सिद्ध झाला. राजांनी हुकूम सोडला की या पाटलाचे हातपाय कापून घ्या. राजांनी हा न्यायनिवाडा केवळ 14 वर्ष 11 महिन्याचे असताना केला. पाटलाचे हातपाय कापून झाल्यानंतर त्याच्या घराला पेन्शन सुरू केली, कारण याच्यामध्ये त्याच्या पत्नीचा आणि त्यांच्या मुलाबाळाचा काहीही दोष नव्हता. पाटलाचे हातपाय कापल्यावर घर कसं चालणार या दृष्टिकोनातून राजांनी ही पेन्शन सुरू केली होती त्याच्या घरासाठी. या प्रसंगावरून दोन गोष्टी कळतात, राजांचा दयाशीलपणा आणि राजांचा कठोरपणा. आणि प्रजेला कळालं आपल्या राजाला काय आवडतं आणि काय नाही. अशाच येणाऱ्या प्रसंगासाठी Phirasta या अकाउंटला इंस्टाग्रामवर फॉलो करा, युट्यूबवर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.